Audio Jungle.
हजार गुंठा आहे का किती? दहा हजार रुपये गुंठ्याप्रमाणे जमीन त्यांची चालली. ही वस्तुस्थिती आहे. ह्याचं उत्तर त्यांनी अजून काही सगळ्यात महत्वाचं, आता बघा पुढं पुढची बाब महत्वाची, ही प्रक्रिया अशी चालल्याच्या नंतर आम्ही त्याला विरोध केला, कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेतली, जिल्हाधिकाऱ्याला महाराष्ट्रात जी भूसंपादन प्रक्रिया होते त्याचे उदाहरण जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः त्या कलेक्टरला बोलून माहिती घेतली. त्यांना त्यांचा सुद्धा लक्षात आलं जिल्हाधिकाऱ्यांची की ही भूसंपादनाची प्रक्रिया जी आहे ती खाजगी वाटाघाटीनंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर प्रकल्पासाठी झाली. हे लक्षात आल्याच्या नंतर माझं पत्र, आमदार कैलास पाटलांचं पत्र, आम्ही दोघांचंही पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि त्यांना विनंती केली की तुम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना हे पत्र पाठवून द्या आणि त्यांना खाजगी वाटाघाटीनं जी प्रक्रिया पहिल्यांदा अवलंबली होती त्याच पद्धतीनं सदरचं भूसंपादन तुम्ही करा, अशी विनंती आम्ही केली होती. ही विनंती केल्याच्या नंतर ज्यावेळेस काही शेतकरी आता नाकातल्या नाकात बोललं, लय शुद्ध बोललं म्हणजे लय अक्कल असते असं काही समजायचं कारण नाही, आणि गावात बोललं म्हणजे त्याला अक्कल नसती असं काही समजायचं कारण नाही. शेवटी आपण मुद्द्यावर बोलायला, पॉइंटवर बोलायला लागलो. ह्याच महाशयांनी ह्याच महाशयांनी आम्ही जिल सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आता कोर्टात जायची तयारी ठेवा, तोपर्यंत अवॉर्ड पण थांबवली होती, ही पण सांगतो अवॉर्ड थांबवली होती. ह्याच महाशयांनी बघा ही प्रेस नोट पत्र आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची ही प्रजापत्र एक आहे. त्याच्यानंतर बघा एक पत्र काय कशाने होणार भूसंपादन प्रक्रिया, ही कुणी दिली, ही कुणी दिली? बरं, आता सरकार कुणाचं आहे, प्रशासन कुणाचं आहे, पंतप्रधान कुणाचं आहे, शासन प्रशासन सगळं त्यांचं आहे. त्यांचं मुख्य महसूल सचिवाशी बोलणंही झालेलं आहे, ह्याच्यात उल्लेख केलाय. आणि आता प्रक्रिया कशाने होणार म्हणून सांगितलं, खाजगी खाजगी वाटाघाटी. आणि ही खाजगी वाटाघाटीनं प्रक्रिया होणार अशा पद्धतीनं लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली. आणि प्रत्यक्षात इकडं मात्र अधिकाऱ्यावर दबाव आणून कंपल्सरी ॲक्विजिशन प्रमाणे अवॉर्ड केले. आता मला तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी खासदार म्हणून, हे आमदार म्हणून, कलेक्टर म्हणून आम्ही सगळ्यांनी ते अवॉर्ड थांबवले होते. का थांबवले होते? कारण एकदा अवॉर्ड झाल्याच्या नंतर हा विषयच राहत नाही ना पुढं, हा विषयच राहत नाही. एकीकडे त्यांनी स्वतः प्रेस नोट द्यायची की आता आम्ही खाजगी वाटाघाटीनं भूसंपादन करू, आणि दुसरीकडे अधिकाऱ्यावर दबाव आणून त्याला अवॉर्ड करायला लावायचे. आणि आता लोकांना सांगायचं की आता आम्ही तुमच्यासाठी कोर्टात न्याय मागू.
नाही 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 ही ह्याचं काय झालं, आता आम्ही विरोधक होता, विरोधक बोलायला लागले म्हणून शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं कोर्टात जावं. आता सत्ताधारी आमदार सुद्धा आपल्या बाजूने आला म्हणल्यावर शेतकऱ्याला काय वाटलं, आता आपली भूमी भूसंपादनाची प्रक्रिया कशी होणार आहे, खाजगी वाटाण्यात होणार आहे. म्हणून बिचारे काय केले, शांत बसले. आणि ह्या पट्ट्यानं तोपर्यंत लोक अधिकाऱ्यावर प्रशासनावर दबाव आणून त्या ठिकाणी त्याची आवर घालायला लावले, म्हणजे उद्देश संपूर्ण सफल झाला. आता ही जे म्हणतायत की आम्ही आता टीम लावणार आहेत, अजून काय काय लिगल टीम, म्हणजे तीच करायचं का लोकांनी? तुम्ही काल एका पत्रकारांना प्रश्न विचारला मी बघितला, माणूस कोर्टात कधी जातोय हो?
अन्याय झाला.
का उगाच जातोय? मग शासन तुमचं आहे, प्रशासन तुमचं आहे, तुम्ही स्वतःच प्रेस नोट दिली, तुम्ही स्वतःच मान्य करताय की पाच पट मोबदला इकडे मिळतो, चार पट इकडे मिळतो. मग हा अन्याय का करता तुम्ही शेतकऱ्यावर? का तुम्हाला कोर्टात जायची संधी मिळावी म्हणून करता का? बरं, थोडक्यात हे एल आरचे प्रकरण आहेत. आता तुम्ही इथं सगळे सुज्ञ माणसं आहेत, हिने जरी लिगल टीम दिली आणि उद्या जर कोर्टात गेल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्यांना जर काही वाढीव मावेजा द्यायची पाळी आली तर कुठला वकील मिळणाऱ्या मावेजामधलं पर्सेंटेज फीस म्हणून घेतल्याशिवाय ह्यांना बाकीचे पैसे देतो का? ही माझा साधा प्रश्न आहे बरं का. मग ह्यांच्या लिगल टीमला काय चाटायचंय? किती लोकांना मूर्खात काढावं, कुठल्या अंशी मूर्खात काढावं, किती पटीत मूर्खात काढावं, मला वाटतं ह्या गोष्टीला काहीतरी सीमा आहे. आणि जे ह्या पद्धतीने केलं जातंय, आता ह्याच्यात एक मात्र निश्चित आहे की आर्बिट्रेशन म्हणून आम्ही जिल्हाधिकारी, मी तुम्हाला सांगतो आता ते अधिकारी आला नाही त्याला सांगतो मी, कारण लक्षात घ्या मामा तुमची किती जमीन आहे?
दोन एकर.
दोन एकर जमीन आहे त्या माणसाची. किती रुपये मिळणार तुम्हाला आता?
आता नऊ न म्हणा एकरी वीस फूट धड नाही राहणार.
हम्म हम्म
असली जमीन चालली आणि तेवढी जमीन गेल्यावर आपल्याला काहीच नाही, रोजगार करायला सुद्धा आपल्याला ताकद नाही.
मला वाटतं ह्या माणसाचे पैसे वाढावे म्हणून प्रयत्न होते, याचं काय देणं घेणं नाही. बरं मामा, आम्ही कोणी आम्ही तुमचे कोणाचे डोके फिरवले का बाबा? होय हो, आम्ही कोणी तुमचे डोके फिरवलेत का?
नाही नाही.
आता त्यांना मावेजा जास्त घ्यायचा का कमी घ्यायचा त्यांना कळत नाही, का ते मूर्ख आहेत लोक. बरं, अख्ख्या महाराष्ट्रात प्रक्रिया काय लागते? मग हे तर काय बाबा केलं नेमकं आम्ही आमच्यातल्या शेतकऱ्यांना? बरं, आमच्याकडे बी ती प्रक्रिया होती, बदलली कशामुळे सरकार बदलल्यावर? मला वाटतं ह्या मूळ मुद्द्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हीच पद्धत त्यांची बऱ्याच अंशी असती. हा एक झाला पहिला मुद्दा.